आता कोण किती काय आमिष दाखवल त्याला आम्ही थारा देणार नव्हत. निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्येच सामील झालेली आहे आणि ती त्याच पद्धतीनं वाटचाल करणार आहे. जिल्हा परिषद निवडणूक 2026 धाराशिव जिल्ह्यातील निवडणुकीसाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि कैलासवासी आमचे सर्वोच्च नेते अजितदादा पवार साहेब यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात महायुती झाली. महायुतीतर्फे आम्ही लढत असताना आम्हाला लोकांनी 6 ठिकाणी आम्ही विजयी झालो आणि आज सत्तेच्या समीकरणात काय लोक चुकीचे आमिषे दाखवत आहेत आणि आमिषे जे लोक दाखवत आहेत की त्यांनी अक्षरशः अजितदादाचं अपघाती निधन झालं, अशा परिस्थितीमध्ये जिल्हाभर अजितदादाच्या घड्याळाला सहानुभूती असताना सुद्धा काय लोकांनी मुद्दाम घड्याळावरचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न केला आणि तीच लोक आज आम्हाला आमिष देऊ इच्छितात. परंतु मी सांगू इच्छितो की आम्ही ज्यावेळेस 6 जागा निवडून आल्या त्याच वेळेस आम्ही वरिष्ठ नेत्याकडे गेलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला सांगितलं, मग त्यात तटकरे साहेब असतील, गर्जे साहेब असतील, आमचे नेते पारदादा असतील, की आपण महायुतीबरोबर निवडणूकपूर्व महायुती केलेली आहे आणि त्यांच्यासोबतच आपल्याला राहणं योग्य आहे आणि त्यांच्या आदेशाने आम्ही महायुतीमध्ये सामील झालो आणि आम्ही आता कोण किती काय आमिष दाखवल त्याला आम्ही थारा देणार नव्हत. निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्येच सामील झालेली आहे आणि ती त्याच पद्धतीनं वाटचाल करणार आहे. दुसऱ्या काय कोण वावड्या उठवत असेल तर त्याला महत्त्व देण्याची गरज नाही. धन्यवाद, नमस्कार.